मित्र हो, उद्याचा मकर संक्रांतीचा सण करूया गोड. प्राध्यापिका सुमती पवार यांच्या अप्रतिम शब्दामध्ये. अभिवाचन उमेश शिंदे. नाती प्रेमाची जपावी हेच आहे खरे सत्य, नको मनात अडी हो करा मनास हो मुक्त. नको मनावर ओझे, नको मनात हो तेड, नको मनावर ओझे, नको मनात हो तेड. तिळगुळ खाऊन हा सण करू चला गोड. दोन प्रेमाचे ते शब्द किती आणती जवळ, जणू जन्मोजन्मीचीच आहे वाटते ओळख. जणू जन्मोजन्मीचीच आहे वाटते ओळख. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे हीच जन्माची महती, वेळ निघून जाताच काही राहे ना हो हाती. वेळ निघून जाताच काही राहे ना हो हाती. दिस आले त वाईट अहो गोड गोड बोला, होता मागच्या वर्षी जो सोडून तो पहा गेला. नाही राहिला भरोसा उद्या होणार हो काय, नाही राहिला भरोसा उद्या होणार हो काय. अधांतरी हा माणूस डगमगतात पाय. प्रेम पाया प्रेम माया प्रेम असे हो कळस, दोन शब्द बोलण्यास नका करू हो आळस. गेल्यावरती माणूस होतो खूप पश्चाताप, अजून गेली नाही वेळ आहे पहा हो हातात. तिळगुळाला पहा चढू द्या आनंदाचा रंग, नवीन वर्षाची ही नांदी असो वेगळा ढंग.
गोड बोला गोड वागा त्यातच आहे मजा, नातर जीवन होऊन जाते सक्तीची ती सजा. पतंगा सवे उडू द्या आभाळी मनोरथे, जीवनात या भरूया रंग साऱ्यांनी एकमते. गुळ पोळी अन तिळा गुळाची वाढो जीवनी गोडी, आनंदाने भरा झोपडी नकोच बंगला माडी. आनंदाने भरा झोपडी नकोच बंगला माडी. धन्यवाद.